नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या आधी आपल्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि या लाडकी बहीण योजनेनं अक्षरशः सत्ताधारी पक्षांना तारलं असं म्हटलं तर वावगं ठरू नये. पुन्हा तेच पक्ष सत्तेमध्ये आले आणि सरकारचं कामकाज सुरू झालं. मात्र आता गोची अशी झाली आहे, या लाडकी बहीण योजनेवरती होणारा निधी जो खर्च निधी होतो त्या निधीमुळे इतर योजनांकडे वळणारा निधी बंद झालाय आणि स्वाभाविकच ही योजना जिवंत ठेवण्यासाठी बाकी ज्या योजना सुरू आहेत, कल्याणकारी योजना सुरू आहेत, त्या योजनांवरचा निधी नाईलाज असतो सरकारला इकडे वळवावा लागतोय. अशी भीषण परिस्थिती आहे आणि स्वाभाविकच त्यामुळे राज्य सरकारच्या ज्या तिजोरीवर जो ताण पडलाय त्यामुळे कडकी आली आहे का? राज्य सरकारच्या आर्थिक तिजोरीचा अवस्था वाईट आहे का किंवा बिकट स्थिती आहे का, अशी म्हणायला अवकाश आहे, वाव आहे, शंकेला जागा आहे. या सगळ्याच मुद्द्यांवरती आपण चर्चा करूयात आज आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार विजयसिंह होलम यांच्याशी. विजयराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मला सांगा, लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारची अवस्था सध्या खरंच बिकट आहे का?
होय, नक्कीच. कारण आर्थिक आणि राजकीय दोन्ही बाजूंनी या सरकारची कोंडी झाल्याचं दिसून येत आहे. कारण आर्थिक कोंडी तर आहेच आणि सोबतच आता राजकीय कोंडी व्हायला लागली. मुळातच ही लाडकी बहीण योजना जी सुरू झाली ती राजकीय विचारातूनच झालेली, हे काही लपून राहिलं नव्हतं. निवडणुकीसाठी ही योजना सुरू केली तेव्हा आरोप होत होता आणि आजही तो आरोप होत आहे.
हो.
त्यामुळे किती अडचणी आल्या तरी एका बाजूला ही योजना पुढे सुरू ठेवण्याचं सरकार पुढे आव्हान आहे आणि दुसरीकडे त्यावरून होणारे आरोप आणि होणारी आर्थिक कोंडी यावर मात करण्यासाठी सरकारला आता उपाय शोधावे लागणार आहेत.
हम्म.
अशा दुहेरी कात्रीत हे सरकार आता सापडलेलं आहे. परंतु त्यांना एवढ्यात ही योजना बंद करूनही चालणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण झालंय कसं की आर्थिक पातळीवर खूप पिछेहाट होत असल्याचं चित्र आपल्याला या अर्थसंकल्पातूनही दिसून आले. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर 36,000 रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पात राज्याला करावी लागली केवळ या योजनेसाठी.
हम्म, हम्म.
तसं पाहिलं तर कुठल्याही विभागाला, म्हणजे अनेक असे विभाग आहेत राज्यात की त्यांना एवढी मोठी तरतूद नसते, त्यांच्यापेक्षा कितीतरी जास्त, म्हणजे एखाद्या विभागापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणावरची तरतूद या योजनेसाठी करावी लागलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या अर्थसंकल्पात जी आकडेवारी दिली अर्थमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी, त्यानुसार आतापर्यंत 33,000 कोटी रुपये या योजनेवर खर्च झालेले आहेत सरकारचे, दिलेले आहेत त्यांना.
हम्म. खर्च झाले. हम्म, हम्म.
आणि या वर्षीच्या बजेटमध्ये 36,000 कोटींची यासाठी तरतूद केलेली आहे. मग या पैशांची जमवाजमव करण्यासाठी त्यांना बाकीच्या विभागांना कात्री लावावी लागली.
हम्म, हम्म.
सगळ्यात मोठी कात्री लागली ती
हम्म, हम्म.
आदिवासी विकास मंत्रालय आणि सामाजिक न्याय विभागाला. नेमकी ही दोन्ही खाती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. या दोन्ही विभागांचे मिळून जवळजवळ कोटी रुपये इकडे वळवण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्या विभागामधल्या कामांवर परिणाम होणार आहे. त्याचा परिणाम असा झाला की त्यावरून राजकीय चर्चा आणि राजकीय रुसवे फुगवे सुरू झालेले आहेत. आधीच तर एकनाथ शिंदेंनी मधल्या काळात सरकारशी थोडं वेगळं धोरण स्वीकारलेलं आहे आणि त्यातच आता याची भर पडली. त्यामुळे खात्याचे मंत्री, त्या खात्याचे कार्यकर्ते, त्यावर अवलंबून असणारे घटक हे सगळे आता एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रारी करू लागलेत की आपल्याकडचा निधी कापला गेल्यामुळं कामांना अडचण येईल. आणि मग यावरून पुन्हा एकदा नाराजी पसरते काय, त्यावरून दबाव आणला जातो काय, हे आता आपल्याला नजीकच्या काळात आर्थिक कोंडी सरकारची होत आहे हे नक्की आहे. कारण त्यामुळं आत्ता पाहिलं की आपण कोविड नंतर आत्ता कुठं राज्य सरकारची गाडी रुळावर येत होती. मधल्या काळातले 1-2 बजेट जर पाहिले तर कोविडचा त्याच्यावर प्रचंड प्रभाव आढळून आला आणि गेल्या 2 वर्षांपासून पुन्हा एकदा त्याची गाडी रुळावर आली होती आर्थिकदृष्ट्या आणि बऱ्यापैकी कामं सुरू झाली होती. यावेळी पुन्हा एकदा त्याला ब्रेक लागल्याचं दिसून येतंय. कारण ह्या अर्थसंकल्पात मी तसा फार मोठा दावा करू शकत नाही, कारण त्यातली मला फारशी काही माहिती नाही, मी काही अर्थतज्ञ नाही. परंतु एकूण लोकांची चर्चा जर पाहिली तर हा अर्थसंकल्प आहे, यात नवीन मोठे प्रकल्प किंवा नवीन काही प्रस्तावित केलेलं नाही. त्यावरून तरी आपण आजच्या विषयाला अनुषंगून असं म्हणू शकतो की निश्चितच या योजनेमुळे राज्यासमोर कडकी आलेली आहे. आणि वित्तीय तूट जर पाहिली तर साधारणतः 1,33,000 रुपयांची कोटी रुपयांची 1,33,000 कोटी रुपयांची वित्तीय तूट गृहीत धरलेली आहे. म्हणजे एवढी ही सगळी महसुली तूट जी म्हणतात ती भोगावी लागणार आहे. अर्थात अर्थसंकल्प मांडताना एक गणित असतं की 5% एकूण उत्पन्नाच्या 5% आत ती असावी, ती राखण्यात राज्याला यश आलेलं आहे. पण ते करताना बाकीचा खर्च कमी करावा लागलाय आणि तो बाकीचा खर्च म्हणजे विकास कामं किंवा यासाठी लागणारा जो पैसा आहे तो वाचवलेला आहे. म्हणजे काटकसरीचे धोरण एका अर्थाने राबवलेलं आहे. आणि यावरून असं दिसतंय की नक्कीच अर्थव्यवस्थेत, अर्थसंकल्पात काहीतरी नक्की कडकी आल्याचं हे चिन्ह यावरून दिसून येत.
चिन्ह अगदी बरोबर आहे की त्यामुळं अर्थसंकल्पावर एक नजर जरी मारली तरी आपण त्यासाठी अर्थतज्ञ असण्याची आवश्यकता नाही, सर्वसामान्य माणसाला देखील लक्षात येईल अशी ही स्थिती आहे. कारण बाकीच्या योजनांवरती होणारी तरतूद आक्रसली गेलेली आहे, आकुंचित झालेली आहे आणि या योजनेवरती इतक्या भरमसाठ निधीची तरतूद केली गेलेली आहे. 1,33,000 कोटींची जवळपास तूट दिसतीये.
या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर निश्चितच राज्य सरकारची आर्थिक स्थिती फारशी समाधानकारक नाही असं म्हणण्याला वाव आहे, या शंकेला वाव आहे. अगदी महत्वाचं विधान करताय तुम्ही की या सगळ्या गोष्टी कशामुळे होत आहेत, तर या योजनेची तशी पाहिलं तर आवश्यकता होती का नव्हती का ह्या वादात पडण्याचा मुद्दा होईल, परंतु त्याच्यामुळे इतर योजनांना फटका बसतोय, इतर विकासा कामांना फटका बसतोय, ही वस्तुस्थिती आपल्याला दृष्टीआड करून चालणार नाही, नाकारून चालणार नाही. विजयराव, मला याला जोडून असं विचारावं वाटतं की ही योजना बंद करण्यासाठी किंवा या योजनेची गरज नाही असं विरोधक वारंवार बोलत होते, मात्र विरोधकांचं जुमानलं गेलं नाही, विरोधकांचं ऐकलं गेलं नाही. आता सत्ताधारी पक्षातले नेतेच ही योजना उपयोगाची नाही, ही योजना बंद करायला हवी असा रेटा लावून धरतायत. कितपत तथ्य आहे या चर्चेत?
आता ही योजना जर पाहिली तर एक अर्थशास्त्रातला एक प्रयोग म्हणून या योजनेकडे पाहिलं जात होतं. अनेक ठिकाणी म्हणजे महाराष्ट्राच्या अगोदरही अनेक ठिकाणी अशा योजना सुरू झालेल्या आहेत. आणि हा एक म्हणजे अर्थशास्त्रज्ञ सांगतात माझ्या जे वाचण्यात आलं त्यावरून की जर समजा सरकारने काही पैसा काही घटकांमार्फत बाजारपेठेत सोडला तर त्या पैशातून खरेदी वाढेल, बाजारपेठेला चालना मिळेल आणि कररूपाने पुन्हा त्यातला काही पैसा सरकारकडे येईल आणि अर्थव्यवस्था गतिमान होऊन पैसा खेळता, असा हा एक प्रयोग असतो. यावर अनेकदा आपल्याकडेही चर्चा झाली होती. सत्तेमधल्या आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ही संकल्पना मांडली होती आणि काही राज्यांमध्ये आणि परदेशातल्या काही देशांमध्येही अशा प्रकारे प्रयोग झालेले आहेत. तसाच प्रयोग यावेळी महाराष्ट्रात केला गेला, परंतु तो करत असताना यामागे राजकीय गणितही ठेवण्यात आलेलं होतं. लोकसभेला जो पक्षांना फटका बसला होता त्यासाठी वेगवेगळे उपाय निवडणुका जिंकण्यासाठीचे शोधले जात होते. त्यातून ही एक योजना पुढे आली आणि मग त्या योजनेतून महिलांना 1500 रुपये दरमहा द्यायचे, मग त्याला निकष लावले की 2.5 लाख पेक्षा कमी उत्पन्न असलेले वगैरे वगैरे असे कडक निकष लावून ही योजना सुरू केली. ही योजना सुरुवातीपासूनच एवढी तुफान चालायला लागली, त्याला रिस्पॉन्स प्रतिसाद त्याला जोरात मिळत गेला आणि मग हा हक्काचा मतदार तयार होईल हे जी अटकळ होती ती खरी ठरत गेली. त्यामुळे आत्ता जर पाहिलं आपण तर 2 कोटी 53 लाख लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेणाऱ्या महिला आहेत. आणि मग या योजनेला सुरुवातीला नाव दिलं होतं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. पण जेव्हा या योजनेला प्रतिसाद मिळतो हे लक्षात आल्यानंतर बाकीच्या घटक पक्षांकडून केवळ लाडकी बहीण योजना असा तिचा उल्लेख व्हायला लागला की याचं श्रेय मुख्यमंत्र्यांना जाऊ नये. म्हणजे आज जो श्रेयवादाचा लढा किंवा संघर्ष सुरू आहे याची बीजे तेव्हाच रोवली गेली होती. पुन्हा एकाला याचं श्रेय जाऊ नये याची पुरेपूर तेव्हा दक्षता घेतली जात होती. तिन्ही नेत्यांनी प्रत्येक जिल्ह्यात जाऊन महिलांचे मेळावे घेऊन योजनेची माहिती दिली.
दोन्ही हातांनी भरभरून राख्याही बांधून घेतल्या होत्या. एकूण ही सगळी योजना हा एक राजकीय इव्हेंट होता, ही तेव्हा विरोधकांनी टीका केली होती आणि काही प्रमाणात त्यांची ती खरी होती.
<laughs>
पण हे करत असताना विरोधकांनीही आपल्या निवडणुकीत अशा योजनेसंबंधीची आश्वासनं दिलीच होती आणि दुसऱ्या बाजूला विरोधक असंही सांगत होते की ही योजना निवडणुकीपुरती आहे आणि निवडणुकीनंतर सरकार ही योजना बंद करेल, असाही एक प्रचार तेव्हा केला आणि त्याला उत्तर म्हणून सत्ताधारी मंडळी प्रचार करताना ही योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत, एवढेच नव्हे तर त्यातील पैसे वाढवणार आहोत असंही त्यांनी सांगितलं होतं आणि 1500चे 2100 रुपये करण्याचं आश्वासनही तेव्हा दिलं होतं.
खरंय. चालूच ठेव.
त्यामुळे मग महिलांचा विश्वास बसला, मग त्यांची भरभरून मतं मिळाली, राजकीय उद्देश होता तो साध्य झाला, सरकार सत्तेवर आलं आणि आता त्याचे हे सगळे परिणाम दिसायला लागले. विरोधकांकडून आता होणारी टीका की ही योजना आता बंद होईल, त्यामुळे सत्ताधाऱ्यांना ही योजना सुरू ठेवणं क्रमप्राप्त आहे, त्यासाठी मग या बाकी सगळ्या खटपटी लटपटी सुरू आहेत. आणि अशातच आता तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे सत्ताधाऱ्यांमधूनही आता वेगळा आवाज उमटायला सुरुवात झाली आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे ते रामदास कदम यांनी एक विधान केलं, त्याची आता सध्या खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे.
चर्चा.
रामदास कदम म्हणाले की लाडकी बहीण योजना जर बंद केली तर त्यासारख्या 10 योजना सुरू होऊ शकतील. म्हणजे त्यांनी अप्रत्यक्षरित्या सरकारवर या योजनेचा ताण येतोय, ही योजना बंद करण्याचा विचार सुरू झालाय, हा विचार त्यांनी बोलून दाखवलेला आहे. अर्थात त्याबद्दल वेगवेगळे प्रवाह मतप्रवाह होतील, त्याचा खुलासाही सरकारकडून केला जाईल आणि केला जातोच आहे की योजना सुरू ठेवण्यात येईल. पण ही सर्कस सरकारला किती दिवस करता येईल? कारण दुसऱ्या बाजूला ही जर ही योजना सुरू ठेवली तर एकतर आर्थिक कडकी, अर्थव्यवस्था अडचणीत येते, बाकी पैसे खर्च करायला उरत नाहीयेत. दुसरीकडे सत्ताधाऱ्यांमध्ये होणारी धुसफूस, विरोधकांकडून होणारी टीका, अशा कात्रीत हे सरकार सापडलेलं आहे. त्यामुळे त्यांना या योजनेबद्दल नक्कीच विचार करावा लागणार आहे आणि तो विचार करताना त्यांना पुन्हा हाही विचार करावा लागणार आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत तरी ही योजना सुरू राहायला पाहिजे. कारण जर समजा अशात ही योजना बंद केली तर मग त्याचे उलटा परिणामही होऊ शकतो. त्यामुळं आहे ह्या परिस्थितीतच त्यांना ही योजना सुरू ठेवावी लागेल आणि त्या काळात आपण मगाशी चर्चा केल्याप्रमाणे इतर कामांवर मात्र याचा परिणाम होणार आहे. दुसरीकडे या योजनेची आता छाननी झालेली आहे. कुठल्याही सरकारी योजनेची छाननी होतेच. कुठलीही सरकारी योजना जाहीर केली की तिला निकष ठरलेले असतात आणि त्या निकषात बसणारे लोकच त्याचा फायदा घेऊ शकतात. तसेच निकष लाडकी बहीण योजनेसाठीही लागू करण्यात आलेले होते. पण निवडणुकीच्या गडबडीत म्हणा किंवा इतर कुठल्या कारणाने म्हणा किंवा एकूण प्रशासकीय अडचण म्हणा, महिलांच्या येणाऱ्या तक्रारी म्हणा, यामुळं त्या निकषांकडे दुर्लक्ष करीत येणारे अर्ज सरसकट मंजूर करण्याचे प्रकार घडले गेले. त्यातून अनेक अपात्र महिलाही या योजनेत समाविष्ट झाल्या आणि त्यांना पैसेही मिळाले.
आता या गोष्टी उघडकीस यायला लागल्या.
खरंय.
मग आता त्या महिलांना वगळण्याला सुरुवात झालेली आहे. साधारणपणे आतापर्यंत 5 लाख महिलांना वगळण्यात आले, परंतु त्यावरूनही पुन्हा महिलांचा रोष सुरू होतोय की मग आम्हाला का वगळलं, मतांपुरतंच आम्हाला वगळलं का, आमचे पैसे जर तुम्ही घेत असताल, आम्हाला वगळत असताल तर आम्ही तुम्हाला दिलेलं मतही परत द्या वगैरे वगैरे अशा चर्चा आता सुरू झालेली आहे. पण सरकारी योजनांमध्ये आणखी एक गोष्ट अशी असते की जर समजा कुणी गैरमार्गाने सरकारी योजनांचा लाभ घेतला तर तो वसूल करता येतो आणि त्यांच्यावर गुन्हेही दाखल करता येऊ शकतात, अशी तरतूद आहे. कायदा हेच सांगतो आणि असे प्रकार झालेले आहेत. मग शेतकरी सन्मान निधी असू द्या किंवा शेतकरी कर्जमाफी असू द्या, या योजनांमध्ये ज्यांनी चुकून लाभ किंवा गैरवाजवी लाभ घेतले होते त्यांच्याकडून ते परत घेताना काही ठिकाणी कडक वसुलीही झालेली होती. मात्र लाडक्या बहिणींच्या बाबतीत अशी वसुली करणार नाही अशी सरकारने भूमिका घेतलेली आहे. कारण ही वसुली जर केली तर आपल्या अंगलट येतं का काय अशी ही भीती कदाचित सरकारला वाटत असावी, त्यामुळे त्यांनी ही सवलत देऊ केल्याचं दिसतंय. म्हणजे महिलांना जरी त्यातून वगळलं तरी त्यांना जे पैसे आतापर्यंत मिळालेले आहेत साधारणतः 13,000 रुपये ते परत घेणार नाही असं ठामपणे सरकारने सांगितलेलं आहे. एकूणच महिलांना त्या न दुखवण्याचं हे सरकारचं धोरण दिसतंय. म्हणजे एकूण या योजनेवरून आता सरकारला किती कसरती कराव्या लागतात हे यावरून दिसून येते.
अगदी खरं महत्वाचं सांगितलं तुम्ही की खूप कसरतीमधून हे सरकार सध्या जात आहे, कारण ही योजना इतर योजनांसारखी नाही. या योजनेची परिपूर्ती करण्यासाठी लाडक्या भावांना खूप कसरत करावी लागते. सत्तेत बसलेल्या लाडक्या भावांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण ही योजना एकतर बंद करता येत नाही किंवा याचा निधी कमी करता येत नाही. किंबहुना तुम्ही जे अत्यंत महत्वाचं म्हणालात की स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत तरी या योजनेला गालबोट लावता येणार नाही, नाहीतर सरकारला मोठा फटका बसू शकतो. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मोठ्या निवडणुका असतात, आपल्याला वाटतं तितक्या सोप्या साध्या सरळ नसतात. त्याचा थेट इम्पॅक्ट सरकारच्या एकूणच प्रतिमेवरती आणि सरकारच्या बहुमतावरती पडू शकतो, सरकारच्या भवितव्यावरती पडू शकतो. त्यामुळं या कोंडीत देखील सरकार आता अडकलंय, प्रतिष्ठेच्या कोंडीत देखील सरकार अडकलंय त्या लाडकी बहीण योजनेमुळे. मगाशी तुम्ही आर्थिक कोंडी झाल्याचा उल्लेख केलाच आणि आर्थिक कोंडी स्पष्टपणे दिसतेच आहे, ती सर्वसामान्य माणसालाही कळून येते की त्यामुळे विकास कामांना मोठाच्या मोठा फटका बसलाय, आर्थिक कोंडी झालीच आहे. आता ही प्रतिष्ठेची कोंडी देखील तुम्ही मांडली. तिसरा एक महत्वाचा उल्लेख केला तुम्ही की राजकीय कोंडी. राजकीय कोंडीवरती आपण आता बोलूयात की या योजनेमुळे काही निधी वळवावा लागला, तो ज्यांच्या खात्यांकडून वळवला गेला ती खाती नेमकी एकनाथ शिंदेकडे आहेत. तर एकनाथ शिंदेच्या खात्यांचा निधी कमी करून किंवा वळवून तो या योजनेला दिला गेला. अर्थात ही योजना सुरुवातीला एकनाथ शिंदे यांच्या नावानेच, म्हणजे ते मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशी सुरू केली गेली. त्याचं काही काळ श्रेय त्यांनाही गेलं, मात्र ते त्यांनाच जात आहे असं पाहिल्यानंतर हा सगळा नाव बदलण्याचा नंतर घाट घातला घेतला. परंतु आता मात्र एकनाथ शिंदे यांना लागोपाठ नाराज करण्याच्या घटना, नाराज होण्याच्या घटना घडून येत आहेत.
या सगळ्या नाराजीचा फटका सरकारला कितपत बसेल? एकनाथ शिंदे खरंच नाराज आहेत का? या लाडकी बहीण योजनेमुळे आणखी नाराजीत त्यांच्या भर पडली आहे का? काय सांगाल?
नक्कीच एकनाथ शिंदे नाराज आहेत ही खूप तशी जुनी गोष्ट आहे. वेगवेगळ्या कारणांवरून त्यांची नाराजी आहे. म्हणजे बहुमतातलं सरकार आल्यानंतरही मंत्रिपद मिळण्यावरून, खाते वाटपावरून त्यांची नाराजी वेळोवेळी उघड झालेली आहे. त्यानंतरही त्यांनी त्यांच्या काळात झालेल्या अनेक योजना रद्द करणं, स्थगिती देणं किंवा त्यात बदल करणं, काही कामकाजात बदल करणं यावरूनही त्यांची वेळोवेळी नाराजी दिसून आलेली आहे. आणि या योजनेचंही त्यासाठीच निमित्त झालेलं आहे.
हो.
म्हणजे या सरकारमध्ये हे सगळं काही चालेल नाही हे यावरून दिसून येत आहे. त्याला आणखी एकदा या योजनेतला निधी कपात केल्यामुळं दिसून येत आहे. आणि ही जी नाराजी आहे याची चर्चा आता उघडपणे सुरू झालेली आहे. स्वतः शिंदे थेट बोलत नसले तरी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे प्रवक्ते आणि बाकीचे नेते वेगवेगळ्या पद्धतीने ही नाराजी व्यक्त करू लागले आहेत, बोलू लागलेले आहेत. आणि या सगळ्यांना सांभाळण्यासाठी मोठी कसरत त्यांना करावी लागणार आहे सरकारला. आणि हा यातून आणखी काही राजकीय दुष्परिणाम होऊ नयेत, ताटातूट होऊ नये याची त्यांना काळजी घ्यावी लागणार आहे. मग यावर त्यांच्याकडे काही उपाय असतील का? तर हो, नक्कीच असतील. यातूनही पुढे जाण्यासाठी ते नक्कीच मार्ग शोधतील. कारण आतापर्यंतचा जर आपण सरकारची पद्धती पाहिली आणि अलीकडच्या राजकारणाचा ट्रेंड जर पाहिला तर एखादी असलेली योजना पद्धतशीरपणे कशी बाजूला सारायची याचंही तंत्र आता अवगत झालेलं आहे. समजा लाडकी बहीण योजना नको आहे, परंतु ती थेट बंद केली तर सरकारला थेट नाराजीचा फटका बसू शकतो. तर तो टाळण्यासाठी आणखी काही पर्यायाने ही योजना बंद होऊ शकेल का? त्या योजनेला पर्याय म्हणून दुसरी काही योजना देता येऊ शकेल का? असा सुद्धा आता विचार सुरू झालेला आहे. आणि नाराज मंडळी आहेत किंवा सरकारमधली इतर मंडळी आहेत त्यांच्याकडून नक्कीच या पर्यायावर विचार सुरू असला पाहिजे. म्हणजे बचत गटांना चालना देणं किंवा महिलांसाठी आणखी काही योजना देता येतात का ते पाहणं. पण हे सगळं करताना शेवटी पैसा हा लागणारच आहे आणि तो कुठून ना कुठून जमा करावाच लागणार. त्यासाठी बाकीच्या कामांवर परिणाम होणार हेही तेवढंच खरं आहे. पण हे करत असताना एका बाजूला विरोधकांकडून होणारी टीका, कारण विरोधक आता टपूनच बसलेले आहेत. जेव्हा केव्हा ही योजना बंद होईल तेव्हा विरोधकांना हातात एक मोठं शस्त्र मिळणार आहे टीका करण्यासाठी आणि मग त्या अनुषंगानं सरकारवर मोठी होऊ शकते. आणि ते होत असताना ती योजना सुरू करत असताना स्वपक्षांमधली नाराजी याचाही सामना सरकारला करावा लागणार आहे. आणि हे करत असताना एकनाथ शिंदेसारख्या नेत्यांना कितपत दुखवायचं याचा विचार सरकारला करावा लागेल. आणि मग यातून सगळ्यांनी मिळून कदाचित या योजनेबद्दल फेरविचार नजीकच्या काळात किंवा आता आपण म्हटलं तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर तरी नक्कीच करावा लागणार आहे. कारण अशा योजना या योग्य नाहीत, अर्थव्यवस्थेला घातक आहे, ते अनेक तज्ज्ञांनी सांगितलंय. अनेकदा कोर्टाने पण आपल्या निकालांमध्ये थेट उल्लेख केला नसला तरी अशी काही निरीक्षणं वेगवेगळ्या खटल्यांमध्ये नोंदवलेली आहेत. वरिष्ठ राजकीय नेतेही याबद्दल बोललेले आहेत आणि यावरून टीकाही झालेली आहे. पण दुसऱ्या बाजूला सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही आता अशा योजना आवडू लागल्याचं दिसतंय. पण या योजना आवडत होत्या त्या केवळ मतांसाठी, निवडणुकींसाठी. पण आता जेव्हा या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना अर्थव्यवस्थेतल्या ह्या सगळ्या कसरती समोर येत आहेत, तेव्हा मग विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांनाही या योजना डोईजड वाटू लागल्या तर नवल वाटायला नको. त्यामुळं या योजनांना नक्कीच पर्याय शोधले जातील. पण तोपर्यंत या दोन्ही बाजूने, सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही बाजूनी होता होईल तेवढं राजकारण या योजनेचं केलं जाईल, अशी चिन्ह हे दिसत आहे.
अगदी महत्वाचं म्हणताय की या योजनेवरती होता होईल तेवढं राजकारण करण्याचा प्रयत्न होईल, मात्र ही सरसकट बंद केली जाणार नाही. फार महत्वाचा मुद्दा मांडतायत विजयराव, की ही बंद करता करता, ही बंद जरी केली तरी त्याला पर्याय म्हणून दुसरं काहीतरी असं छानसं ज्याला गोंडस नाव असेल असं काहीतरी महिलांसमोर ठेवलं जाईल किंवा मतदारांसमोर राज्यातल्या ठेवलं जाईल, अशी शक्यता वर्तवतायत. आणि सरकारची कार्यपद्धती पाहता याला निश्चितच आक्षेप घ्यायचं काही कारण नाही, असं होऊही शकतं. कारण काय की हे भारतीय जनता पक्ष सरकारने महाराष्ट्रात जो हा पायंडा पडला लाडकी बहीण योजनेचा यशस्वी झाला, त्याच्या आधी मध्य प्रदेश सरकारमध्ये हा यशस्वी झालेला फॉर्म्युला आहे. हाच फॉर्म्युला त्यांनी दिल्लीच्या निवडणुकीच्या आधी वापरला आणि तिथेही त्यांना यश आल्याचं दिसलं. त्यामुळेच हा जो ट्रेंड वाढीस लागलाय की लोकांना आवडेल ते द्यायचं, लोकांना आवडेल तशा योजना जाहीर करायच्या, मग त्यासाठी आर्थिक आपल्या तिजोरीवर कितीही ताण पडला तरी त्याचा विचार करायचा नाही, हा जो ट्रेंड येतोय, म्हणजे समजा आता तुम्ही म्हणालात की ही योजना बंद करून अशीच काहीतरी गोंडस स्वरूपाची दुसरी योजना आणणार, परंतु हे लोकानुनय करण्याचा जो प्रकार आहे सरकारचा, त्यामुळे इतर विकास कामांना फटका बसतो, आर्थिक तिजोरीवरती आपला आर्थिक ताण येतो, बोजा येतो. या सगळ्या गोष्टीचा विचार न करता केवळ मतदार ओरिएंटेड किंवा सतत वोट बँक म्हणून लोकांकडे पाहणं आणि त्यांना आवडेल अशा योजना जाहीर करणं, त्या लागू करणं आणि सर्वसामान्यांचा इतर जे घटक आहेत त्यांचं नुकसान करणं, हा जो ट्रेंड लागू होतोय हा घातक नाहीये का लोकशाहीच्या दृष्टीनं?
नक्कीच नक्कीच हा घातक आहे. कारण अलीकडच्या काळात हा राजकीय ट्रेंड जो निर्माण झालाय तो चुरशीच्या निवडणुकांमुळे निर्माण झालाय. काहीही करून निवडणुका जिंकायच्या, काहीही करून लोकांवर आपला प्रभाव पाडायचा, मग त्याचे परिणाम काय होतील, दुष्परिणाम काय होतील, हे शक्य होईल का याचा विचार न करता केवळ निवडणुका जिंकण्याचं तंत्र या उद्देशानं अशा योजना जाहीर केल्या जातात आणि मतं मिळवली जातात. पुढे काय होईल ते पाहू, असा एक ट्रेंड सध्या सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये पाहायला मिळतोय. आणि त्या दृष्टीने प्रचार केवळ लोकांनाही अशा योजना या पुढे येताना आपल्याला दिसत आहेत. पण याचे तोटे भविष्यात जे असतात त्याचा विचार त्यावेळी केला जात नाही किंवा तशी करण्याची तेव्हा मानसिकताही नसते आणि तेव्हा गरजही नसते की पुढे चालून पाहू काय होतंय ते. विरोधकांनीही खूप मोठ्या घोषणा केल्या होत्या. आता आपण दिल्लीचा उल्लेख केला, महाराष्ट्रातल्या विरोधकांनी अशी आश्वासनं दिली होती, परंतु प्रत्यक्षात ते सत्तेवर आलेच नाही. त्यामुळे त्या शब्दाला जागण्याचं किंवा त्या योजनेची अंमलबजावणी करण्याची वेळच त्यांच्यावर आलेली नाही. जर ती वेळ त्यांच्यावर आली असती तर त्यांनाही धोके लक्षात आले असते. पण आजकाल राजकीय ट्रेंड हा थोडा बदलतोय. लोकांना जे हवं ते द्यायचं आणि मुळात याला दोष आपल्या मतदारांचाही आहे. मतदारांच्याही आता विचार बदलत चालला आहे, तेही सखोल विचार करत नाही. काय होतंय की प्रत्येकाला वैयक्तिक लाभाच्या, आपल्या स्वतःला काय लाभ मिळतोय हे पाहिलं जातंय. या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आम्ही प्रचाराच्या आणि एकूण लोकांशी बोलताना असं जाणवलं की लोकांना मोठी कामं आता नकोच आहे. कुणी किती उड्डाणपूल बांधले, कुणी किती रस्ते केले, यापेक्षाही लोक वैयक्तिक लाभाच्या योजना कुणी किती राबवल्या यावर जास्त बोलत असल्याचं आम्हाला जाणून आलं होतं. यावरून लोकांनाही आता अशा थेट फायदा देणाऱ्या योजना हव्या आहेत हे लक्षात येतंय. कारण जेव्हा प्रचारात मोठ्या कामांचे मुद्दे मांडले जात होते त्याकडं लोकांचं फारसं लक्ष नसायचं. वैयक्तिक लाभाच्या किती योजना येत आहेत यावरच त्यांचा भर असायचा. याला कारणही तसंच आहे की लोकांना असं वाटतं की आपल्याकडून मतं घेतात आणि लोकप्रतिनिधी त्यांची घरं भरून घेतात. मग या निवडणुकीच्या काळात आपणही थोडा लाभ मिळवून घेतला, आपल्यालाही लाभ होईल अशा योजना करून घेतल्या तर काय बिघडलं. हे करत असताना उमेदवारांना तर हेच पाहिजे, राजकीय पक्षांनाही हेच पाहिजे, काहीही करून मतं द्या, आम्ही कामे करू अथवा न करू, तुम्हाला जर जे वाटत असेल ते आम्ही करू, पण मतं आम्हाला द्या. यात तोटा हा एकूण समाजाचा होतो. वैयक्तिक लाभाच्या योजना तुम्हाला मिळत असताना, लाडकी बहीण म्हणून तुमच्या घरात पैसे येत असताना तुम्हाला वापरण्यासाठी सार्वजनिक ठिकाणचे रस्ते चांगले आहेत का, बाकीच्या सुविधा चांगल्या आहेत का, त्यावर सरकारने खर्च केला तरी तो तुमच्यावरच खर्च केल्यासारखा आहे. पण ही भावना आता कुठेतरी लोप पावली जात आहे किंवा प्रचाराच्या रणधुमाळीत ही बाजूला सारली जात आहे आणि वैयक्तिक लाभाच्या योजनाच पुढे रेटल्या जात आहेत आणि त्या आधारे मतं मिळवायची आणि सत्ता मिळवायची असा हा दृष्टिकोन सध्या वाढीस लागलाय हे यावरून दिसून येतं. त्याचाच हा परिपाक आहे असं दिसून येतं.
अगदी महत्वाचं विधान केलं तुम्ही की मतदारांनाच ही सवय लागली आता. म्हणजे <clears throat> हा इतका विचित्र ट्रेंड फोफावू पाहतोय की आता सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, सर्व राजकीय पक्षांना मतदारांना खुश करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न त्यांचे सुरू आहेत आणि मतदारांनाही आता तेच हवंय. सार्वजनिक विकास कामांचं फारसं कुणाला घेणं देणं पडलेलं नाही, फारसं घेणं देणं नाहीये त्याचं, कुणाला काही सोयर सुतक नाही फारसं. फक्त मला अधिकाधिक फायदा कसा मिळेल या सरकारकडून हाच एक ट्रेंड किंवा हाच एक दृष्टिकोन वाढीस लागल्यामुळं या अशा घातक योजना यशस्वी होतात आणि त्या योजनांवरती निधी देखील खर्च होतो. अर्थात ही योजना, या योजनेमधून ही योजना सरसकट वाईट आहे का, तर अजिबात नाही. या योजनेवर सरसकट टीका टिप्पणी करायला पाहिजे का, तर अजिबात नाही. त्यातून निश्चितच जर महिला भगिनींना राज्यातल्या फायदा होणार असेल, त्याचा उपयोग होणार असेल, दोन पैसे त्यांच्या कुटुंबाला हातभार लागणार असेल, तर तो निश्चितच फायदेशीर आहे. मात्र त्याची तरतूद सरकारने व्यवस्थित करायला हवी की ज्याचा इतर विकास कामांना फटका बसणार नाही, इतर खात्यांचा निधी कापला जाणार नाही, इतर योजना बारगळणार नाहीत, याची पुरेपूर तरतूद सरकारने करायला हवी होती, जी आता या घडीला केलेली दिसत नाही गेल्या काही दिवसांपासून, जेव्हापासून ही योजना सुरू झाली आहे. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारावा वाटतो की जो राजकीय निगडीत आहे, ही योजना बंद करण्याचा तर रामदास कदमांनी स्टेटमेंट केलं, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील ते मोठे नेते आहेत. एकनाथ शिंदे देखील त्यांच्या खात्याची निधी कापला गेल्यामुळे तेही नाराज आहेत. या सगळ्या नाराजीचा फटका महायुतीला तडे जाण्यामध्ये होईल का?
त्या विषयावर बोलण्या अगोदर आता तुम्ही जो मुद्दा मांडला होता की आर्थिक तरतुदीचा, त्याबद्दल एक थोडक्यात सांगतो की हा प्रयत्न या अर्थसंकल्पात केल्याचा दिसून येतो, परंतु हा करतानाही सरकारपुढे मर्यादा होता.
हो, बोला.
कारण जास्त जर कर लादले असते किंवा वसुलीचे आणखी मार्ग त्यांनी अवलंबले असते तर पुन्हा जनतेच्या नाराजी ओढवली असती. म्हणून त्यांनी स्टॅम्प ड्युटी आणि नवीन वाहन खरेदीवर 1% कर अशी तरतूद केलेली आहे. पण त्यातून अवघे 1000 कोटी रुपये मिळणार आहेत सरकारला आणि लाडकी बहीणसाठी 36,000 कोटी रुपये, म्हणजे ती कसरतही सरकारने करून पाहिली, पण त्यातही त्यांना फारसं यश येत नाही.
लागतं.
त्यामुळे केवळ इकडचा निधी तिकडे अशी ॲडजस्टमेंट करणं हेच त्यांना भाग होतं. आता राहिला मुद्दा हा महायुतीतल्या राजकारणाचा. महायुतीमध्ये या ज्या राजकीय गोष्टी सुरू आहेत, मतभेद सुरू आहेत, ते सुरूच आहेत, पण बहुमताचे आकडे हे थोडं गणित वेगळं सांगतायत. त्यामुळे ही अंतर्गत धुसफूस ही होत राहणार आहे. यात एकदम टोकाचे काही मतभेद होतील, एकदम तुटेल अशी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही. जेव्हा काँग्रेसची आघाडीची सरकार असायची तेव्हाही त्यांच्यात अशाच धुसफुशी असायच्या. म्हणजे अगदी मंत्रिमंडळाच्या मीटिंगमधली गोपनीय माहिती बाहेर येणं, कागदपत्र बाहेर येणं, इथपर्यंत या धुसफुसी आपल्याला झाल्याच्या पाहायला मिळत होत्या. एकमेकांवर थेट आरोप करणं, बोलणं मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये आणि बाहेरही, अशा स्वरूपाच्या गोष्टी यापूर्वी महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत आणि त्याही आपण पाहतोय. परंतु आघाडी सरकार चालवताना एक प्रकारची तडजोड प्रत्येकाला करावी लागते. सत्तेत राहायचं असेल तर काही गोष्टी बोलतात, पण काही गोष्टी सहन कराव्या लागतात. जरी बोललं तरी तुटेल एवढं ताणायचं नसतं हे प्रत्येकाला कळत असतं. कारण आत्ताच्या परिस्थितीत असं आहे की प्रत्येकाला पर्याय उपलब्ध आहे, हा नाही तर तो, तो नाही तर तो.
हो.
कारण सगळी पक्षीय धोरणं आणि एकूण सगळी नीतिमत्ता वगैरेच आपण केव्हाच गुंडाळून ठेवलेली आहे. त्यामुळं राजकारणात नेमकं केव्हा काय होईल, कोण कोणासोबत जाईल, कोण कोणाचा विरोधक होईल याची काहीही खात्री देता येत नाही. आणि हे या राजकारण्यांनाही पक्क ठाऊक आहे. जर आपण नसेल तर आपल्या वाचून राहणार नाही ही प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळं जरी ही धुसफूस दिसत असली तरी एवढ्यात तुटेल एवढं मात्र ताणलं जाणार नाही असं या सरकारच्या एकूण कामकाजावरून आणि एकूण राजकारणावरून दिसून येते.
अगदी बरोबर म्हणालात की आकड्याची गणितं वेगळी आहेत, त्यामुळे सत्तेला चिकटून राहणंच सर्व पक्ष पसंत करतील, कारण मतभेद होत राहतात. हे पूर्वीच्या सरकारांमध्ये झालेत, काँग्रेस सरकारांमध्ये झालेत, मतभेद होत राहतात, आताही मतभेद होतील, परंतु तुटेल इतकं ताणलं जाणार नाही आणि सत्ताभेद होणार नाही अशी शक्यता ठामपणे व्यक्त करतायत विजयराव. विजयराव, आपण गेली अर्धा तास या लाडकी बहीण योजनेमुळे सरकारची जी आर्थिक स्थिती बिकट झालेली आहे त्यावरती, आर्थिक कोंडी झाली आहे त्यावर, राजकीय कोंडी झाली आहे त्यावर आणि जी प्रतिष्ठेची कोंडी झाली आता ही बंदही करता येत नाही आणि चालूही ठेवता येत नाही, अशी एक द्विधा मनस्थिती, अशी जी गोची झाली आहे सरकारची, त्यावरही अतिशय परखड आणि अभ्यासपूर्ण भाष्य केलं, मांडणी केली. त्याबद्दल ABC news मराठीच्या दर्शकांतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.